अर्ज भरला जातोय. अं, भाजपाचे राम सातपुते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर. संपूर्ण सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातून मतदारांचा कशा प्रकारे कौल आहे?
आज अ, भाजपच्या वतीनं महायुतीमधून सोलापूरमधून आदरणीय रामदादा सातपुते आणि माढ्यामधून अ, खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आपला फॉर्म सोलापूरमध्ये भरत आहेत. अ, आजपासून निवडणुकीची खरी रणधुमाळी सुरू होईल, परंतु अ, निवडणूक ही खरं म्हणजे जनतेतून लढली जाते आणि मला निश्चितपणे विश्वास आहे की मोदी सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये जे काम केलेलं आहे, याशिवाय या दोन्ही उमेदवारांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये जी कामं केलेली आहेत, रेल्वेची असतील, पाण्याची असतील, अ, केंद्रामधून निधी आणण्याची असतील, या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही सगळेजण अ, सामान्य माणसांपर्यंत जाणार आहोत. अ, उमेदवारी डिक्लेअर झाल्यापासून अ, लोकांमध्ये अ, उत्साहाचं वातावरण तर आहेच आहे, परंतु मला निश्चितपणे खात्री की येत्या काळामध्ये आणखीन चांगला प्रतिसाद मिळेल. लोकांपर्यंत जाऊन दोन्ही खासदार दोन्ही अ, उमेदवारांच्या अ, कामाचा लेखाजोखा समोर मांडून आम्ही निश्चितपणे अ, आमची भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि महायुतीच्या अ, नेत्यांच्या माध्यमातून या प्रचारामध्ये आधीच आघाडी घेतली गेलेली आहे. येत्या काळामध्ये त्याचा आणखीन चांगला प्रभाव पडून अ, दोन्ही मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवार लोकांच्या विश्वासावरती, जनमताच्या कौलावरती चांगल्या मतांनी निवडून येतील असा मला विश्वास वाटतो.
आपण करमाळा मतदारसंघातून येतात. मागील वेळेस संजय मामा शिंदे तिथून उमेदवार होते. यावेळेस ते सुद्धा आता महायुतीमधनं सपोर्ट करतायत. यावेळेस करमाळा मतदारसंघातून किती मताधिक्य मिळेल?
मताधिक्य सांगणं हे अ, मला माझ्या दृष्टीने मला चुकीचं वाटतं. मला एवढं वाटतं की निश्चितपणे मागच्या वेळेसपेक्षा जास्त विश्वास लोक माढा मतदारसंघामध्ये आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकरांवरती टाकतील. मागच्या वेळेला निंबाळकर साहेब हे नवीन उमेदवार असताना सुद्धा खूप मोठा विश्वास लोकांनी टाकला. त्यानंतर पाच वर्षाचा कालावधी त्यांना मिळालेला आहे, त्यांनी त्यांचं काम दाखवलेलं आहे. बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असलेला नगर अ, सोलापूर हायवे जो आहे त्याला मृत्यूचा सापळा म्हणलं जायचं. खूप वर्ष प्रयत्न करून सुद्धा त्याला यश आलं नाही. आता या तीन वर्षामध्ये कोविडच्या नंतर प्रयत्न जोराने सुरू केले आदरणीय खासदार साहेबांनी आणि परवा दिवशी त्याची मला वाटतं तेराशे कोटींची निविदा आणि अ, ते पत्र सुद्धा हातामध्ये आलेलं आहे. अ, रिटेवाडीच्या बाबतीमध्ये सुद्धा जो करमाळा तालुक्यातला खूप मोठा प्रश्न आहे, त्या बाबतीमध्ये सुद्धा आता अ, निवडणुकीच्या निमित्तानं आचारसंहितेमध्ये ठोस कुठलं विधान करता येत नसलं तरीही नक्कीच त्याच्यामध्ये येत्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर काम करून रिटेवाडी योजनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत करमाळामध्ये पाणी कसं पोहोचता येईल याचा प्रयत्न सुरू आहे.
हॅलो, शंभर मीटरच्या आत कुठली गाडी थांबणार नाही, कोणत्याही व्यक्ती थांबणार नाही.
केम पाणी पुरवठा योजनेच्या बाबतीमध्ये सुद्धा मागच्या दहा वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे.
शंभर मीटरच्या आत कुठली गाडी थांबू देऊ नका.
आम्ही हा प्रश्न मांडलेला आहे आणि तो सुद्धा पूर्ण होईल अशी मला खात्री वाटते.
कंपाऊंडच्या भोवती कोण थांबलेले असतील त्यांना काढून घ्या.
कुकडीच्या अ, सर्व भागामध्ये पाणी आणखीन पोहोचण्यासाठी खूप अडचणी येते आणि करमाळा तालुका डाव्या कालव्यावरती अवलंबून असतानाही पाण्यापासून वंचित राहतो नेहमी. टेल असताना सुद्धा त्या बाबतीत सुद्धा मोठा प्रयत्न अ, केला जाण्याचा शब्द आम्हाला मिळालेला आहे. कोळगावमध्ये निश्चित कायमस्वरूपी पाणी राहणं, उजनीमध्ये पाणी असताना अ, त्याचं नियोजन नीट राहणं आणि पाणी कमी होईल त्यावेळेला लाईट कट न होणं, असे जे छोटे छोटे प्रश्न आहेत. त्याशिवाय अ, केंद्राच्या माध्यमातून होणारे रेल्वेसारखे प्रश्न आहेत. या बाबतीमध्ये आधीच खासदार साहेबांनी अ, रेल्वेच्या कामाच्या बाबतीत आपली चुणूक दाखवलीच आहे आणि दुसऱ्या टर्ममध्ये आणखीन अनुभवी आणि आणखीन अ, चांगल्या पद्धतीनं कसलेले खासदार म्हणून ते काम करतील असं मला विश्वास आहे.
आता एकूण चाळ करमाळा तालुक्यातील चाळीस ते पंचेचाळीस गावांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. त्या अनुषंगाने ह्या चाळीस ते पंचेचाळीस गावांना मतदानासाठी आपण कशा प्रकारे म्हणजे शासन शासन स्तरावर रिटेवाडी उपसिंचन योजना मंजूर व्हावी यासाठी बहिष्काराचं जे ह- हत्यार उपसलेला आहे, याचा म्हणजे उमेदवारांवर, कोणत्याही उमेदवारावर कशा प्रकारे परिणाम होईल किंवा त्यांना मतदानासाठी कशा प्रकारे प्रोत्साहित करण्यात येईल?
रेटेवाडी उपसिंचन.
अ, खरं म्हणजे ही दुर्दैवीच गोष्ट आहे की आदरणीय स्वर्गीय दिगंबररावजी बागलमामा हयात असताना रेटेवाडीचा विषय सुरू झाला आणि मागच्या सतरा अठरा वर्षांमध्ये हा विषय पूर्ण नाही होऊ शकला, हे दुर्दैवी आहे. मला अ, मी असं म्हणू शकत नाही की आम्ही त्यांचा अ, त्यांनी अ, उचललेलं हे पाऊल आम्ही त्यांना थांब थांबवण्यामध्ये अ, थांबवण्यासाठी आम्ही त्यांना बळजबरी करू किंवा आम्ही त्यांना अ, मतदान करायला. पण मला त्या सगळ्या लोकांना विनंती करायची की अ, बहिष्कारापेक्षा सुद्धा ज्या उमेदवारावरती तुमचा विश्वास आहे, ज्याची केंद्रात सत्ता येऊ शकते असं तुम्हाला वाटतं, पर्यायानं खालून तो खासदार निवडून दिल्याच्या नंतर वरती ताकदीनं तो हे काम अ, पूर्ण करू शकतो असा विचार केल्यास मला निश्चितपणे वाटतं की चाळीसही गावांनी अ, गा- गावांचा निर्णय हा भाजपाच्या उमेदवारावरती येईल. आणि अ, मी आपल्याला शब्द देते, मी आपल्याला एक विश्वास व्यक्त करते की हा आताचा काळ हा निवडणुकीचा काळ आहे. या काळामध्ये आचारसंहितेमुळं ठोस कुठला शब्द देता येणार नाही कामाच्या बाबतीत, परंतु याचा पाठपुरावा करण्यासाठी करमाळा तालुक्याच्या वतीनं निश्चितपणे मी पुढे राहील आणि भाजपाच्या उमेदवाराला सर्वांनी साथ द्यावी. मतदानाच्या बहिष्काराचा आपला निर्णय कृपया मागं घ्यावा. आम्ही प्रयत्न करतोय, केलेत, त्या सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचलो पण आहे आणि नक्कीच येत्या काळामध्ये तो प्रश्न आपण सगळेजण मिळून मार्गी लावू, परंतु त्यासाठी आपण सगळ्यांनी योग्य उमेदवार, भाजपाचा उमेदवार वरती निवडून देण्याची शक्यता आहे. त्यांनी बहिष्कार कृपया मागं घ्यावा ही विनंती.
Okay, thank you.